नमस्कार, श्रावण महिना संपताच नॉनव्हेजची गावरान रेसिपी शोधताय तर मग तुमच्यासाठीच आहे हा व्हिडिओ. रेसिपीतलं वाटण जर तुम्हाला बनवायला जमलं ना तर मग हे वाटण तुम्ही बटाटे, वांगे, पाटवडी, रस्सा इत्यादी पदार्थांमध्येही वापरू शकता. त्यासाठी तीन चार कांदे असे गॅसवर भाजून घ्यायचे आहे. काळे भाजायचे चांगले, ते वरून जरी काळे दिसत असले तरी आतमध्ये पांढरेच असतात, थोडे कच्चे राहिलेलेच असतात. कांदे काढून घेऊन आपण एका पॅनमध्ये चार पाच हिरव्या मिरच्या भाजून घेतल्या आहेत. आता मसाल्यासाठी एक चमचा चणा डाळ, एक चमचा बाजरी, एक चमचा तीळ आणि एक चमचा खसखस घेतली आहे आणि थोडेसे गरम मसाला घेतला आहे. तर हे एक एक करून सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. चणा डाळ थोडी भाजली की मग बाजरी टाकायची. बाजरी थोडीशी फुलायला लागली की मग बाजरीसोबतच आपण गरम मसालेही टाकले. बाजरी नसेल तर बाजरीच्या ठिकाणी त्याचं पीठही वापरू शकता तुम्ही. बाजरी फुलली की मग आपण त्याच्यात तीळ आणि खसखस टाकणार आहोत आणि हे पटापटा हलवायचं कारण ते उडायला लागते मग तीळ. आता तीन चमचे सुकं खोबरं घेतलंय किसलेलं. इथं तुम्ही डायरेक्ट गॅसवर पण खोबऱ्याचं काप असतील तर ते भाजून घेऊ शकता. खोबरं आपल्याला अगदी लाल भाजायचं आहे, पांढरं नाही ठेवायचं. हे असं भाजलं की मग आपण त्याला काढून घेऊ. मसाले गार होत आहे तोपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी लसूण आणि अर्धी वाटी आलं टाकलंय आणि कोथिंबीर जर जास्त असेल तर थोडी जास्त टाकली तरी चालेल. मी इथं वाटीभर कोथिंबीर टाकली आहे आणि हे छान थोडं थोडं पाणी टाकून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे याची. आणि ही पेस्ट काढून घ्यायची भांड्यातून. तेच भांडं वापरायचं आहे परत आपल्याला. त्या भांड्यात हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या भाजलेल्या आणि एक वाटीभर कोथिंबीर, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि हे पण बारीक पेस्ट करून घ्यायची थोडंसं पाणी टाकून आणि हेही आपल्याला एका वाटीत काढून घ्यायचं. परत तेच भांडं वापरायचं आहे, त्यात आपण भाजलेले कांदे टाकायचे आणि जे भाजले मसाले आहेत ते सर्व टाकून घ्यायचे. यातच आपण थोडीशी कोथिंबीरही टाकणार आहोत आणि थोडं थोडं पाणी टाकून हे वाटण बारीक करून घ्यायचं अगदी. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर Mala'skitchenला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा असं वाटण तयार आहे आपलं. आजचं चिकन हे आपलं खूप जबरदस्त होणार आहे. आता पातेलं तापायला ठेवलं आहे, त्यात एक मोठा कांदा बारीक चिरलेला टाकला आहे, तेल टाकलं आहे. कांदा परतून घेऊ आपण यात. कांदा परतला की त्यात हळद टाकायची आणि मग धुवून घेतलेलं अर्धा किलो चिकन टाकलं आहे मी इथे आणि त्यातच आपण एक दोन चमचे आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकणार आहोत. आणि हे पाणी न टाकताच आपल्याला पूर्ण चिकनला लावून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आलं लसणाचा कच्चेपणा निघून जातो. सात ते आठ मिनटं याची वाफ काढून घ्यायची, पाणी टाकायचं नाही अजिबात. सात आठ मिनटानंतर हे चांगलं मुरलेलं असेल. आता हे परत एकदा हलवून घ्यायचं आणि यात आता गरम पाणी टाकायचं, थंड पाणी नाही टाकायचं. गरम पाणी टाकून हे आता चिकन आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे.
दहा मिनिटं लागतात चिकन शिजायला. हे चिकन गावरान नसलं तरीसुद्धा आपण जे वाटण तयार केले त्या वाटणामुळे त्याला गावरान अशी चव येणार आहे. चिकन शिजले, आता बाजूला काढून घेऊ आपण. दुसरं पातेलं ठेवले, त्यात तेल टाकलंय दोन तीन चमचे, एक मोठा कांदा टाकलाय चिरलेला. कांदा परतून घेऊ. आता हे कांदा रंग बदलला की मग त्यात आपण हळद टाकायची आणि हिरव्या मिरचीची जी पेस्ट तयार केली ना आपण मगाशी ती टाकायची. ती चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी इथं दोन चमचे टाकले आहे आणि ही चांगली भाजून घ्यायची, कारण त्यातला कच्चेपणा निघून जायला हवा. लाल मिरचीचा वापर नाही करायचा इथे. मिरची चांगली भाजली की मग आपण जे वाटण तयार केलं आहे काळ्या मसाल्याचं ते वाटण टाकून घ्यायचं. आणि मसाला शिजवताना गॅस मध्यम ठेवायचा आहे, जास्त फुल नाही ठेवायचा. आणि हे चांगलं भाजत राहायचं याला चांगलं मसाल्याला छान सुगंध सुटायला लागतो. जोपर्यंत मसाल्याचा रंग बदलत नाही तोपर्यंत आपल्याला मसाला भाजायचा आहे. त्यात मी दोन चमचे धणेपूड टाकले आहे. तुम्ही बघू शकता मसाला सुरुवातीला आपण टाकला तेव्हा त्याचा रंग कसा होता आणि आता बघा रंग बदलला आहे मसाल्याचा आणि तेलही सुटायला लागलं आहे मसाल्याला. आता तुम्हाला वाटेल इथं म कमी आहे तेल, पण ते टाकायची गरज नाही, नंतर तेल सुटतंच त्याला. आता मी मिक्सरचं भांडं धुवून त्यात थोडंसं पाणी टाकलं आहे. आता याला झाकून आपण दोन चार मिनटं वाफ काढून घेणार आहोत. मी ज्या प्रमाणात मसाले दाखवले आहेत त्या प्रमाणात जर तुम्ही घेतले तर हे तीन ते चार माणसांचा स्वयंपाक आहे. हे शिजलं आहे मसाला आता आपला, बघू शकताय तुम्ही. मसाला चांगला शिजला तरच त्याला तेल सुटणार, हे महत्त्वाचं आहे इथे. म्हणून तो शिजवताना घाई करायची नाही. असा छान रंग आलाय मसाल्याला. नुसते चिकनचे पीस टाकून घ्यायचे. एकदा नक्की ह्या पद्धतीने बनवून बघा तुम्ही, चिकन खूप चविष्ट होतं. चिकन किंवा मटण तुम्ही दोन्हीही हा मसाला वापरून बनवू शकता. हा मसाला बनवायला शिकलात ना तुम्ही तर कोणत्याही भाजीला, मसाला भाजीला हा मसाला तुम्ही वापरू शकता. चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि कोथिंबीर टाकली आहे. यात कोथिंबीरीचा भरपूर वापर केला आहे आपण. आता तुम्हाला जर सुकं ठेवायचं असेल तर हे चिकन असंच ठेवा. शिजलंय हे सुकं चिकन तयार आहे. पण मी याचा रस्सा भाजी करणार आहे, त्यामुळे मी त्यातला जो स्टॉक आहे चिकनचा तो टाकून देते त्यात. हा आळणी रस्सा तुम्ही असाच पिला तरी खूप छान लागतो आणि पौष्टिक असतो तो. बाजरीच्या भाकरीसोबत खायला पातळ चिकन हवं. आता याला एक उकळी काढून घेऊ आपण, कारण चिकन ऑलरेडी शिजलेलं आहे आपलं. एक दणदणीत उकळी आली की तयार आहे चिकन. भाकरीसोबत, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर सर्व करा. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.